नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दोन महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित. या कर्मचाऱ्यांच्या गोपनीय भत्त्यात 2% वाढ अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, वित्त विभागातील अर्थसंकल्पीय कामकाजाशी संबंधित जसे की अर्थसंकल्प कक्ष, अर्थसंकल्पीय भाषण कक्ष, साधनसंपत्ती कक्ष, कराधन कक्ष इत्यादी कक्षांमधील अधिकारी कर्मचारी यांना शासन निर्णय अन्वये भत्ते मंजूर करण्यात आले आहे. वित्त विभागाच्या येथील शासन निर्णय अन्वये अर्थसंकल्पातील कार्यक्रमावरील खर्चाचे समन्वय नियोजन विभागाकडे सोपविण्यात आले आहे. नियोजन विभागातील अर्थसंकल्प तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना भत्ते मंजूर करण्यात आले आहे. वित्त विभागाने सदर मानधनाच्या अनुदेय दरामध्ये शासन निर्णय दिनांक 28/4/2024 अन्वये सुधारणा केली आहे. याच धर्तीवर नियोजन विभागातील अर्थसंकल्पीय कामकाजाशी संबंधित अधिकारी कर्मचारी यांना कराव्या लागणाऱ्या जादा कामकाजासाठी देण्यात येणाऱ्या मानधनांच्या दरामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. शासनाने याबाबत आता असा निर्णय घेतला आहे की नियोजन विभागातील कार्यक्रम प्रभागातील कार्यासन 1411, 1412 व 1414, कार्यासन 1416, विदर्भ मराठवाडा व उर्वरित महाराष्ट्र ही विकास मंडळे अस्तित्वात नसल्याने विदर्भ मराठवाडा व उर्वरित महाराष्ट्र प्रदेशनिहाय याबाबत प्रकाशन, जिल्हा वार्षिक कार्यक्रमाशी संबंधित कार्यासन 1481 आणि विकास क्षेत्र कार्यासन इत्यादी अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव नियोजन यांच्या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांना कराव्या लागणाऱ्या जादा कामासाठी अनुदेय मानधनाच्या दरात पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. याप्रमाणे आपण इथं कशा प्रकारे सुधारणा झाली आहे हे दाखवत आहोत. त्यानंतर मित्रांनो, मानधनाचे सुधारित दर हे 2022-23 या आर्थिक वर्षाच्या संकल्पापासून अंमलात येतील. ऑक्टोबर ते मार्च या 6 महिन्याच्या कालावधीत अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती किमान 75% असणे आवश्यक आहे. जर उपस्थिती 50% असेल तर त्यानुसार 50% रक्कम अनुदेय राहील. उपरोक्त रक्कम ठोक रकमेच्या स्वरूपात देण्यात येईल. सदर अधिकारी कर्मचारी यांनी आपले काम समाधानकारक पार पाडले पाहिजे अशा संबंधित कक्षाच्या प्रभारी सहसचिव, उपसचिव यांच्या प्रमाणपत्राच्या अधीन राहून सदर भत्ते मंजूर केले जातील. यांच्या गोपनीय भत्त्यात 2% वाढ. मित्रांनो, शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय मुंबई येथील गोपनीय व लॉटरी विभागातील कर्मचाऱ्यांना सुधारित दराने गोपनीय भत्ता मंजूर करण्याबाबत दुसरा महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि हा शासन निर्णय इथं आपण दाखवत आहोत मित्रांनो. शासकीय मुद्रण लेखा सामग्री व प्रकाशन संचालनालयाच्या अधिपत्याखालील शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय मुंबई येथील केवळ गोपनीय व लाट विभागातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीतील मूळ वेतनाच्या 2% इतक्या दराने गोपनीय भत्ता देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.